पोलीस एकजुटीचा, पोलीस भगिनीचा अपमान करणाऱ्या nitesh Raneचा ए चौदाची वेतन श्रेणी, सेवानिवृत्तीनंतर मेडिकल सुविधा.
सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन छेडले आहे.
दिनांकापासून
पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले.
अपमान करणाऱ्या कार्यालयीन कर्मचाऱ्यांचा,
पोलीस कर्मचाऱ्यांविरुद्ध बेताल वक्तव्य करणाऱ्या nitesh Raneचा यावेळी केला निषेध.
पोलीस भगिनीचा अपमान करणाऱ्या nitesh Raneचा.
आम्ही वेळोवेळी माननीय मुख्यमंत्री साहेब व माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांना आमच्या विविध मागण्यासाठी निवेदनं दिलेली होती. आम्हाला तुम्ही फक्त आमच्या हक्काच्या मागण्या द्या. उदाहरणार्थ सेवापटाची झेरॉक्स आम्हाला मिळाल्याच पाहिजे, हा सर्व सरकारी कर्मचाऱ्याचा हक्क आहे. मी समजा मयत झालो तो माझ्या पत्नीला किंवा मुलाबाळांना काही समजत नाही, म्हणून सेवापटाची झेरॉक्स द्यावी. तर यांना वारंवार आमच्या राज्यातील सर्व बांधवांनी सेवापटाची झेरॉक्स यांना दिलेली, हात वर करा ज्यांनी सेवापटाची प्रत दिलेली आहे त्यांनी, तर त्यांना ती मिळालेली नाही. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत आम्हाला एक चौदाची वेतन श्रेणी एक एक सोळा पासून ज्याची तीस वर्ष सेवा झाली त्याला मिळायला पाहिजे. यांच्याकडे आम्ही वारंवार अर्ज केलेले आहेत. माननीय डीजी साहेब त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, माननीय घटक प्रमुख त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, माननीय डीसीपी करतात, माननीय आयुक्त करतात. फक्त एक कार्यालयीन कर्मचाऱ्यांची दिरंगाई आहेत. आमचे बांधव आमच्या मागण्या सोडवण्यासाठी साहेबांना माहित नसतं, परंतु कार्यालयीन कर्मचारी काहीतरी धराव्याचं मारावे करतात आणि आम्हाला ते त्याच्यापासून परावृत्त करतात, आम्हाला त्या मिळत नाहीत. मागण्या सांगितलेल्या आहेत त्याच्या भरपूर काय आहेत, आमच्या चाळीस मागण्या आहेत. पहिल्यांदा आम्हाला एक चौदाची वेतन श्रेणी मिळाली पाहिजे. आम्ही चोवीस चोवीस तास काम केलेलं आहे म्हणून विशेष बाब म्हणून आम्हाला सेवानिवृत्तीनंतर मेडिकल सुविधा मिळाली पाहिजे. आम्हाला सेवानिवृत्तीनंतर साक्षकामी जावं लागतं तर आम्हाला टोल माफी मिळायला पाहिजे. अशा विविध मागण्या आहेत. राष्ट्रपती पदक फक्त पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला पेपरला येतं, परंतु आम्हाला कोणत्याही त्या प्रकारचे असे भरघोस असे लाभ नाहीत. तर बाकीच्या बांधवांना जशी पदकं दिली जातात इतर क्षेत्रामध्ये, तर आम्हाला ती दिल्याच्या नंतर त्याप्रमाणे त्याचे लाभ आमच्या बांधवांना देण्यात यावेत. असे छोट्या छोट्या ज्या मागण्या आहेत की ज्या हक्काच्या आहेत आणि त्यांनी त्या दिलेल्या नाहीत. मी स्वतः माहिती अधिकारामध्ये माहिती घेतलेली आहे की पोलिसांची ड्युटी फक्त बारा तास आहे किंवा चोवीस तास आहे याचा शासन निर्णय मिळावा. मला डीजी साहेब आणि गृहमंत्र्यांकडून मिळालेली माहिती आहे की असला कोणताही बारा तासाचा शासन निर्णय नाही आणि कोणताही स्थायी आदेश नाही. मग आम्हाला बारा तास नोकरी का देता? आता सध्या हे बंडे गार्डनचे पी आय साहेब या ठिकाणी हजर आहेत, आमचे ते वरिष्ठ आहेत, त्यांनी ड्युटी काढल्याच्या नंतर आम्ही नाकारत नाही. म्हणजे आम्ही इमानाईद्वारे नोकरी केलेली आहे, वरिष्ठांचे आदेश डावलायचे नाहीत, पण त्याचा कुठेतरी मोबदला मिळणं आम्हाला गरजेचं आहे. आम्ही लोकांनी समजा तीस वर्ष सेवा मी केलेली आहे तर पंधरा वर्ष ओव्हर टाइम केलेला आहे, शासनाचे पैसे पण वाचवलेले आहेत. तीन माणसं लागले असते तर दोन माणसात काम केलेलं आहे, म्हणजे शासनाचा एक तृतीयांश फायदा आम्ही करून दिलेला आहे. म्हणून याचा तरी शासनाने विचार करायला पाहिजे ना. आम्ही काय यांच्या घरचे घरगडी नाहीत, आणि आता ते राणे साहेब, nitesh Rane साहेब आमच्या पोलीस पत्नीबद्दल बेताल वक्तव्य करतात, आमच्या वरिष्ठांची बदलीची धमकी देतात. हे कोण आहे बदली करणारे? यांच्याकडे काय आहे का? म्हणजे ज्याच्याकडे काय खातं आहे त्यांनी पाहावं. गृहमंत्री फडणवीस साहेब त्याच्यासाठी भक्कम आहेत. आमच्या अधिकाऱ्यांनी काही चूक केली तर त्यांच्यावरती डिपार्टमेंटली ऍक्शन होते, ती कारवाई केली जाते. आमचे सर्व बांधव शिस्तीचे भोगते आहेत आणि कोणताही माणूस काय वरिष्ठांच्या दावणीला बांधलेला नाही, तो त्याच्या कर्तव्याला बांधलेला आहे आणि त्याची भारताची जी सर्व जी घटना आहे त्याच्यावरती निष्ठा आहे. म्हणून तसं दडपण कुणी आणू नये आणि आपल्या दडपणाखाली कोणत्या अधिकाऱ्यांना त्यांनी काम करून घ्यायचं खपू नये. आम्ही कार्यरत पोलिसांच्या पाठीमागे पूर्ण राज्यामध्ये येत्या चार पाच दिवसामध्ये आम्ही प्रत्येक कलेक्टर ऑफिसवरती भव्य असं नियोजन आयोजन करणार, संबंधित घटक प्रमुखांना निवेदन देणार आणि त्यानंतर आम्ही त्यांनी तरी आमची दखल घेतली नाही, आम्हाला सेवापटाची झेरॉक्स मिळाली नाही, आमच्या काही मागण्यांचं आश्वासन दिलं नाही, तर मंत्रालयावरती धडक आम्ही सर्वचे सर्व राज्यातील लोक लाखोच्या संख्येने जाऊन आमच्या मागण्या मंजूर करून घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने सांगतो आहे.